नमस्कार. आणि आत्ता आपण आहोत पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथे वैभवलक्ष्मी पतसंस्था, की ज्या पतसंस्थेने एक वर्षभरामध्ये आज या वैभवलक्ष्मी पतसंस्थेचा पहिला वर्धापन दिन इथं साजरा होत आहे आणि विविध मंडळांची इथं आगमन होत आहे, हजेरी लावली आहे. नुकतीच सत्यनारायणाची पूजा इथं संपन्न झालेली आहे. अगदी शुभ आणि मंगलमय असं प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि या बँकेची यशस्वी वाटचाल म्हणजे एका वर्षामध्ये सव्वा दोन कोटीचा टर्नओव्हर या बँकेने संपन्न केलेला आहे आणि अतिशय विश्वासार्हता अशी प्रत्येक ग्राहकाच्या, प्रत्येक येणाऱ्या इथं कस्टमरच्या मनामध्ये निर्माण केलेली आहे. या सर्वाचं फलित म्हणजे इथला स्टाफ, इथले ब्रँच मॅनेजर, त्यासोबतच महाव्यवस्थापक, इथे इतर सर्व काही जे कर्मचारी आहेत त्यांनी दिलेली ग्राहकांच्या प्रती विश्वासार्हता आणि अतिशय त्यांचं काम चोखपणे आहे, परखडपणे आहे. पण जाणून घेऊया स्टाफ मेंबरांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, माझं नाव अर्चना खराडे. मी इथं क्लार्क म्हणून काम करते. आता वर्ष झालं आम्हाला ग्राहकांचा प्रतिसाद खूप उत्स उत्स्फूर्तपणे मिळालेला आहे. चांगला प्रतिसाद मिळाला. आमच्या इथं विविध प्रकारच्या ठेवी आहेत, विविध प्रकारचे कर्ज वाटप आहे. तसेच विश विशेष कर्ज योजना ही पण आमच्या इथं राबवली जात आहे. एका दिवसात कर्ज मंजुरी आमच्या इथं दिली जाते आणि एखाद्याला अडचण असेल तर अडचणी अडचणीच्या वेळेला आमची शाखा नेहमी उभी राहते.
माझं नाव रुपाली बबन गवळी. त्यासाठी आमच्यासाठी ग्राहक हाच देवता, त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला आम्ही आपुलकीची सुविधा देतो.
सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्ही करता, काय सांगाल असं ऐकलंय?
हो. हो, सगळ्या गोष्टी आम्हीच करतो. फक्त तुमची सही येते, बाकी तुमच्या नावापासून, अमाऊंटपासून, तुमच्या सगळ्या गोष्टी, तारखेपासून आम्ही सगळ्याच गोष्टी भरत असतो.
मॅम, कोणत्या पदावर काम करताय?
मी कॅशियर पदावर काम करते.
नमस्कार, मी शीतल देसाई. मी क्लार्क या पदावर काम करते. आज आमच्या शाखेचा पहिला वर्धापन दिन आहे. येणाऱ्या सर्व ग्राहकांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाव्यवस्थापक श्री कृष्णतराव पाचुपते यांच्या पत्नी आहेत. सर बाहेर कामासाठी बाहेर मीटिंग्स आहेत, बाहेरच्या शाखा त्यांना सांभाळाव्या लागतात, बाहेरची जबाबदाऱ्या जास्त असल्यामुळे सर आत्ता अजून तरी इथं आलेले नाही आहेत. आम्ही सर्वजणच त्यांच्या प्रतीक्षेत आहोत, पण आज त्यांच्या पत्नी इथं उपलब्ध आहेत, इथं हजर आहेत. जाणून घेऊया पाचुपते सरांच्या पत्नी महाव्यवस्थापक म्हणून कसं कार्य करतात आणि कसं कामकाज पाहतात.
श्री वैभवलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, मलकापूर, कराड. मी कार्तिकी पाचुपते, मी संचालक मंडळामध्ये आहे आणि आमच्या सर्व ग्राहकांना मल्हारपेठ शाखेच्या पहिल्या वर्धापना निमित्त शुभेच्छा.
त्यांच्या पत्नी आहेत, आपण पण काम कामकाजामध्ये असता का?
नाही, आम्हाला हो आहे की आत्तापर्यंत आमच्या शाखेचं कामकाज एक नंबर झालेलं आहे. सगळे आमचे स्टाफ पण सर्व छान कार्यरत आहेत.
आपल्यासोबत आहेत या बँकेची विश्वासार्हता लाभलेले आनंदी ग्राहक, की ज्यांना इथं विश्वासानं सेवा दिली जाते आणि ते आपले लक्ष्मी आहे, आपली आपले पैसे आहेत, आपण जमवलेली जी संपत्ती आहे ती इथं विश्वासाने टाकत असतात. जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया. सर नमस्कार.
नमस्ते.
नाव आपलं?
शंकर शेडगे.
आपण इथं कशासाठी आला आहात, काय सांगाल?
आज आज व वैभवलक्ष्मी पतसंस्थेचा आज जो वर्धापन दिन आहे, त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं भेट देण्याच्या निमित्तानं या शाखेचे शाखा प्रमुख भगवान चव्हाण यांनी आम्हाला तशा त्या ठिकाणी आम्हाला विनंती केली आणि आम्ही आज या ठिकाणी भेटायला आलो. त्याचबरोबर भेट देत असताना पहिला वर्धापन दिन असल्यामुळं आम्ही येत असताना त्यांनी ज्याप्रमाणे आम्हाला विनंती केली, खरं वास्तविक ह्या संस्थेचे संस्थापक हे आमच्या परिसरातलेच आहेत आणि त्याचे चेअरमनसुद्धा आणि ती सगळी मंडळी आमच्या परिसरातली असल्यामुळं आमच्या सगळ्यांचे आणि या संस्थेची एकंदरीत जर वाटचाल पाहिली तर अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार बघितल्यामुळं आज पहिल्या वर्धापना दिवशी सुद्धा मी या ठिकाणी माझे पैशांची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला आणि मी आज माझे पैसे या ठिकाणी गुंतवतो आहे.
नमस्कार, आत्ता माझ्यासोबत आहेत या वैभवलक्ष्मी नागरी पतसंस्था मर्यादित मलकापूर कराड आणि त्याची मल्हारपेठ ब्रँच ब्रांच मॅनेजर शाखा व्यवस्थापक माननीय चव्हाण सर.
नमस्कार. गेल्या वर्षी पंचवीस मेला आपली मल्हारपेठ शाखा ओपनिंग झालेलं होतं. आज एक वर्ष पूर्ण होत असताना आपल्या या शाखेची ठेव सव्वा दोन कोटीच्या पुढे गेलेली आहे आणि संध्याकाळपर्यंत शंभर टक्के एक पन्नास लाख आपण वाढवून अडीच कोटी क्रॉस नक्की झालेला असणार. आपली ही सहावी शाखा एका वर्षात आपण पुढच्या सहा शाखा काढल्या. उंब्रजला तीन तारखेला आपण ओपनिंग घेतोय अकराव्या शाखेचं. आणि खरोखर हे सर्व करत असताना ग्राहकांचा असलेला विश्वास पूर्ण आमच्यावर असल्यामुळंच आम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकलो. संस्थेनं I S O मानांकन मिळवलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार आपल्या आमच्या संस्थेचे माननीय चेअरमन सूरज जमदाडे साहेब, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, आमचे महाव्य महाव्यवस्थापक बापू, व्यवस्थापक मदने साहेब आणि सर्व शाखेमधला सर्व स्टाफ अतिशय तळमळीनं आपुलकीनं ग्राहकांना सेवा देत असल्यामुळं आम्ही आज इथपर्यंत पोचलेलो आहे.
ब्रांच कुठे कुठे आहेत, काय सांगाल?
आमच्या ब्रँचचे हेड ऑफिस कराड आगाशिवनगर, आगाशिवनगरला शाखा एक, त्याच्यानंतर मलकापूर दत्त चौक शाखा डेबेवाडी, कोपरखैराणे, मल्हारपेठ ओ शाखा ओंड, शेनोली स्टेशन आणि उंब्रजमध्ये आता आपलं प्लॅनिंग चालू आहे.
सर, भविष्यातलं नियोजन काय असणार आहे? काय म्हणजे प्रत्येक कस्टमरना, इथे येणाऱ्या प्रत्येक कस्टमरना काय अपेक्षा ठेवायच्या वैभवलक्ष्मीकडून, काय सांगाल?
विषय असा आहे की आपण फक्त ह्या आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये काम न करता आपण तीन जिल्ह्यामध्ये सध्या काम करतोय, सातारा, पुणा आणि ठाणे जिल्हा. आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्या वैभवलक्ष्मीचं नाव उज्ज्वल करण्यासाठी आपण हे सर्व करत आहे आणि शंभर टक्के हे साध्य होणार का तर शंभर टक्के होणार आहे. थोड्या दिवसामध्ये आपण पंचवीस कोटीचा आपला संस्थेचा आकडा पार होईल. संस्था आपली नवीनच आहे, संस्था काही दहा किंवा वीस वर्षे जुनी नाही, त्यामुळं संस्थेची प्रगती चांगल्या पद्धतीने चालली आहे.
फडतरे सर, जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया की त्यांचं इथं कार्य काय कोणत्या कार्यभाग ते सांभाळतात आणि काय प्रतिक्रिया देतात? सर नमस्कार.
नमस्कार.
सर, नाव आपलं?
रवींद्र पटकरे.
आपण इथं वैभवलक्ष्मीमध्ये मल्हारपेठ शाखेमध्ये कोणत्या पदावर कार्यरत आहात, काय सांगाल?
मी आता सध्या पासिंग ऑफिसर म्हणून काम करतो आहे. आपल्या शाखेला एक वर्ष पूर्ण होत आहे. आज पहिला वर्धापन दिन आहे. तर बऱ्यापैकी
एक वर्षातील पूर्ण संपूर्ण वर्षामधला अनुभव काय होता, काय सांगाल?
आपण पहिल्याच वर्षी जवळजवळ सव्वा दोन कोटीचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे आणि इथून पुढं चांगला प्रसि प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे.